कसा होता सियाना फर्स्ट डे?
हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजच्या दिवसाची सकाळ आमची फार घाई गडबडीमध्ये सुरू झाली, कारण की एकदम म्हणजे अडीच महिन्यांनंतर आज सियानाचा शाळेचा पहिला दिवस होता. म्हणजे इथे आता शाळा चालू होतात आणि आज सियानाची शाळा चालू होणार होती. तर त्यामुळं सियाना खूप जास्त एक्सायटेड होती, पण आमच्या सगळ्यांची खूप जास्त गडबड उडाली होती, कारण की अडीच महिन्यामध्ये या सगळ्या गोष्टी थोड्या ना थोड्या विसरतो आपण आणि अचानक परत सुरुवात करायची म्हणजे थोडी गडबड होतेच. तर तशीच माझीसुद्धा इथे गडबड चालू आहे. आणि सियानाच्या स्कूलमध्ये लंच प्रोव्हाइड करतात. तर मी सियानाला विचारलं होतं की तुला लंचमध्ये तिथे खायचं आहे की घरी, तर ती म्हणे की नाही, मी माझ्या न्यू फ्रेंड्ससोबत लंच करेन, पण मग मी तिला काय करते की स्नॅक बॉक्स सोबत देते. तर इथे आता केस वगैरे करून झाले माझे तिचे व्यवस्थित, वेणी घालून दिली आणि त्यानंतर स्नॅक बॉक्स पॅक केला. सगळ्या गोष्टी तिनेच सांगितल्या होत्या आज की काय काय पाहिजे, काय काय नको. मुलांना पहिल्या दिवसाची बरीचशी एक्साइटमेंट असते, तर त्यामुळं मी दोन कुकीज दिल्या होत्या, काही चेरी टमॅटोज दिले होते, केळ्याचे वेफर्स दिले होते आणि चीज स्टिक दिली होती आणि एक छोटं पॅकेट गमी बेअर्स दिले होते. तर असंच एक स्वीट ट्रीट म्हणून मी तिला आज गमी बेअर्स पण दिले होते आणि पाण्याची बाटली भरून घेतली. इथे मी थोडंसं डायनिंग टेबल क्लीन करते, कारण की सियानानी थोडं ब्रेकफास्ट वगैरे केला होता. तर मग म्हटलं की सगळं पहिल्यांदा क्लीन करून घ्यावं आणि सियानाची बॅकपॅक पण पॅक करायची होती. आणि जेव्हा मी बॅकपॅक उघडली तेव्हा माझ्या लक्षात आलं की आम्ही स्विमिंग क्लासेस करतोय. तुमच्याबरोबर मी ते शेअर केलंच आहे. सियाना आणि शौर्य स्विमिंग लेसन्स करतात. तर तिथे जाताना आम्ही काही काही स्नॅक्स वगैरे सोबत घेऊन जातो. तर मागच्या वेळेस जेव्हा स्विमिंग क्लास होता तेव्हा आम्ही बिस्किट नेले होते, तर ते तसेच होते बॅगमध्ये, लक्षातच नाही माझ्या. तर ते सगळं बाहेर व्यवस्थित काढून घेतलं आणि बॅग क्लीन करून घेतली आणि त्यानंतर नवीन लंच म्हणजे काय तो स्नॅक बॉक्स पॅक केला, पाणी पॅक केलं, झालं. बाकी सगळ्या गोष्टी तर त्यांना शाळेमध्येच प्रोव्हाइड करतात, वह्या पुस्तकं असं काहीच सोबत घेऊन जायचं नसतं. तर सियाना रेडी झाली. मी तिला म्हटलं अजून जायला थोडा वेळ आहे सियाना, पण तिला बिलकुल थांबायचं नव्हतं. आपल्याकडे कसं असतं, युनिफॉर्म असतो, नवीन शूज, नवीन सॉक्स, पण इथे शाळांना युनिफॉर्म नसतो. तुम्हाला आवडतील ते कपडे घालून जायचं असतं. सो सियानाने आजचा ड्रेससुद्धा स्वतः सिलेक्ट केला होता. तर इथे छान रेडी झाली सियाना.
सियाना तर रेडी झाली आहे फर्स्ट डे ऑफ स्कूलसाठी आणि मस्त हेअरस्टाईल सुद्धा केली आज. Special day, first day of school. आणि वेणी घातली आहे छानपैकी, छान बॅकपॅक घेतली आहे. बघू दाखव सियाना बॅकपॅक. हां, तर अशी बॅग केली आहे, प्रिन्सेसची बॅग आहे, प्रिन्सेसची वॉटर बॉटल आहे आणि छोटीशी प्रिन्सेस चालली स्कूलला.
आणि प्रिन्सेसची लंच बॉक्स आहे.
ओके, हा, आणि लंच बॉक्स पण मॅचिंग आहे.
चालली स्कूलला. First day of school.
First day of school, first day.
टीचरसाठी आपण रोज घेऊन जाऊ. ओके.
Are those?
तर फर्स्ट डे ऑफ स्कूल आहे. सियाना तिच्या टीचरला, नवीन टीचरला पहिल्यांदाच भेटणार आहे. तर म्हटलं की टीचरसाठी आपण फ्लावर घेऊन जाऊ.
हाच चांगला इकडचा.
कुठला हा छान आहे?
नाही, हा.
हा छान आहे.
हा.
त्याला कळी आहे हो साईडला इथे.
हो का?
आता जस्ट पाणी पडलं बागेमध्ये, तर कुठलं तरी जरा हा घेते. हा ह्याचा हे पण मोठा आहे ना
हम्म स्टेम.
स्टेम,
काटे जरा काढावे लागतील.
How do I
पकडायला सोपं जाईल. आणि काटे काढते ना मी ह्याचे.
cut them off? Otherwise, I'll prick my finger.
Even the teacher, टीचरला पण कळणार नाही ना.
Bye.
Are you excited to give this to your teacher?
Yeah. Should I hide it behind my back and then give it to her? Something like that. Only?
असं ते स्लाइड कर, त्याचे जे एजेस आहेत ना, हा आतून उलटून उलट उलट, म्हणजे दोघांच्या मध्ये पकड.
कस असं
हा, आणि असं स्लाइड कर.
असं करायचं.
हा.
I don't know whether it will, ते स्टेमच खराब होईल. त्याच्यासाठी एकदम धारधार पाहिजे.
हम्म. नंतर तुला बसल्यावर हातात देणार, बॅकपॅक गाडीत ठेव.
बसली? हे धर.
Hey, they're not so prickly anymore.
नाही, मी केलं ना नीट. नीट पकड काय, टीचरला देऊया.
Okay. Now, how do I get in my classroom?
चल ना जाऊ तिकडून. मेन गेट मधनं आत जायचंय ना आपल्याला. आणि मग यावेळेस गेट चेंज आहे ना, आता मेन गेट मधनं जायचंय.
The main gate?
Happy
Yeah. Look, I found the sign.
Happy
I can't read.
<laughs> चलो, let's go, first day of school. Just सियानाला drop केलं आणि आमच्या दोघांचा कायम हाच प्रयत्न असतो की फर्स्ट डे ऑफ स्कूल, म्हणजे सियानाचा असो शौर्यचा असो, आम्ही दोघं सोबत जातो आणि मुलांना ड्रॉप करतो स्कूलमध्ये. तर आज पण असंच सकाळी सकाळी लवकर उठलो, सियानाचं छान आवरलं, तिला जसं पाहिजे तसं मी सगळं आवरून वगैरे दिलं आणि आता सियानाला ड्रॉपसुद्धा केलेला आहे. आणि सियाना फर्स्ट ग्रेडला गेलेली आहे. I can't even believe. म्हणजे आतापर्यंत कसं की ट्रान्झिशनल किंडर गार्डनला होती, मग किंडर गार्डन झालं आणि आता डायरेक्ट फर्स्ट ग्रेड. तर आता ॲक्च्युअल शाळा स्टार्ट झालेली आहे आणि मी आणि चेतन खूप जास्त एक्सायटेड आहोत, कारण की सियानाची जशी ग्रोथ आहे तर आम्हाला असं प्र म्हणजे कायम वाटायचं की जास्तीत जास्त शिकावं, अजून काहीतरी नवीन तिला शिका म्हणजे शिकायला मिळावं.
या
तर आता फर्स्ट ग्रेडमध्ये खूप छान अभ्यास असेल, छान काहीतरी शिकवतील आणि सी या आणि सियाना पण खूप जास्त एक्सायटेड आहे स्वतः.
होमवर्क वगैरे असेल.
तिला सगळं नवीन नवीन शिकायला खूप आवडतं. आज सगळे नवीन फ्रेंड्स मिळणार तिला स्कूलमध्ये, नवीन टीचरला बघून खूप खुश झाली ती आणि टीचर पण खूप छान होत्या. तर ते सगळ्या गोष्टी मी तुम्हाला घरी पोहोचल्यावरती सांगेनच आज काय काय झालं काय नाही. पण म्हटलं की आता जस्ट आम्ही तिला ड्रॉप करून आलो, तर आमचे जे काही थॉट्स आहेत ते इथे मी शेअर करते, जेणेकरून पुढे आपण दोघांनी पण हा video बघितला.
मी बघ हो की आपल्याला छान वाटेल अजून एक दहा पंधरा वर्षानंतर.
एक्झॅक्टली, आपण बघितलं तर किती छान वाटेल आपल्याला की अरे सियाना केवढी लहान होती असं, राईट?
कधी किती मोठी झाली तरी ती लहानच राहील आपल्यासाठी.
ते तर आहेच, पण तरी सुद्धा या मेमरीज असतात, तर छान वाटतं नंतर बघायला, नाही का?
हो.
चला, चेतन चालले आहेत, म्हणजे आता चेतन मला घरी ड्रॉप करतील, कारण की आम्ही एकच कार घेऊन आलो होतो. तर चेतन मला घरी ड्रॉप करतील आणि चेतन जातील ऑफिसला. सो जायचं.
चला.
मग अशी चेतन मला सोडून गेले घराच्या इथे आणि त्यानंतर मग माझं घरचं सगळंच आवरायचं होतं. आणि आज सकाळी सकाळी उठून पहिले स्कूलमध्ये गेले, तर तिथे बराचसा वेळ गेला, त्यामुळे घरचं मी काहीच जास्त आवरलं नाही. आणि आज ॲक्च्युली सियानाला पण फर्स्ट डे होता, तर मग तिला थोडंसं असं स्पेशल फील करून द्यायचं होतं, त्यामुळे तिचं मी सगळं आवरून दिलं छान, जसं ती म्हणेल तसं. आणि मग त्याच्यामध्ये पण भरपूर वेळ गेला, नाहीतर एरवी कसं रुटीनमध्ये पटापट मी माझं किचनचं आवरत असते, साईड बाय साईड तिचं खाणंपिणं चालू असतं, मग जमेल तसं पटकन वेणी घालून देते, ड्रेस चेंज करते, असं म्हणजे चालू असतं. असं एवढं लक्ष देऊन जसं हवं तसं होत नाही सगळ्या गोष्टी, कारण की आपल्याला रोजची घाई असते. पण आज कसं व्यवस्थित तिचं सगळं आवरून दिलं, तर त्याच्यामध्ये बराचसा वेळ गेला. आणि मग स्कूलमध्ये पण छान तिथे आम्ही टाइम स्पेंड केला. घरी आले, मग बाकीच्या सगळ्या गोष्टी आवरायच्या राहिल्या होत्या, अजूनही काही गोष्टी आवरायच्या आहेत, तर मी आता आवरणार आहे, कारण की घरी आल्यावरती शौर्यला उठवायचं होतं, त्याचं आवरायचं होतं, त्याला पाठवायचं होतं शाळेला. सो असं करत करत बराचसा उशीर झाला. आणि मी खूप जास्त हॅपी आहे, कारण की सियानाला ज्या टीचर आलेल्या आहेत, आता नवीन टीचर आलेल्या आहेत, तर त्यांचा शिकवण्याचा एक्सपिरियन्स चौदा वर्षाचा आहे. तर त्या अशा पन्नाशीतल्या वगैरे आहेत आणि खूप क्यूट आहेत, म्हणजे त्यांचं बोलणं वगैरे खूप छान आहे. तर बघूया आता मुलांना कसा अभ्यास करून घेतात वगैरे, या सगळ्या गोष्टी आता हळूहळू समजत जातील. पण आज जे असं फर्स्ट इम्प्रेशन असतं ते तर मला खूप छान वाटलं. सियानाला सुद्धा त्या खूप आवडल्या. सियानाने त्यांना फ्लावर दिलं, आम्ही रोज नेलं होतं ते, त्या पण खूप छान खुश झाल्या. तर असं छान एकंदरीत आमचा आजचा पहिला दिवस खूप छान गेला. आता मला काही काही गोष्टी इथल्या आवरायच्यात किचनच्या. ॲक्च्युली भांडी लोड करायची राहिलेली आहेत आज माझी, तर पहिले भांडी लोड करून घेते डिशवॉशरमध्ये.
आज बऱ्याच दिवसानंतर मी घरी एकटी आहे, म्हणजे सुश्रुतचं काम चालू आहे, पण सियाना पण स्कूलमध्ये आहे आणि शौर्यसुद्धा स्कूलमध्ये आहे. अ, सियानाचा जेव्हा समर कॅम्प चालू होता त्यावेळेस ती अ, जायची समर कॅम्पला, तेव्हा पण म्हणजे तेव्हा मी असायची एकटी. पण आता बरेच दिवसानंतर अ, मी एकटी आहे, तर मला असं चुकल्या चुकल्यासारखं होत होतं, सारखी सियानाची आठवण येत होती. आत्ताच मी विचार करत होते की सियानानी लंच व्यवस्थित केला असेल का स्कूलमध्ये, पण आता ती त्या स्कूलमध्ये जायला लागून बरेच अ, म्हणजे वर्ष झालेले आहेत. सो तिला त्या स्कूलमधल्या सगळ्या गोष्टी माहिती आहेत. सो तसं काही टेन्शन नाही आहे, पण ॲज अ मदर आपल्याला या सगळ्या गोष्टी अ, डोक्यामध्ये येतातच, आपले विचार हे सगळे चालू असतातच. आता झालेली आहे संध्याकाळ आणि दुपारी मी माझं थोडं काम आवरून घेतलं. एकतर किचन वगैरे ते तर सगळं आवरलंच आहे आणि त्यानंतर मी माझं एडिटिंगचं वगैरे जे काम असतं ते सगळं ईमेल्स चेक करावे लागतात ते, अ, तर ते माझं सगळं काम दुपारी थोडंफार करून घेतलं. अजूनही अ, राहिलं आहे, सगळं कंप्लीट नाही झालेलं, पण जेवढं होतं आहे तेवढं मी दुपारच्या वेळामध्ये कंप्लीट करायचा ट्राय करत असते. आणि आता सियाना शौर्यालासुद्धा स्कूलमधनं आणायची वेळ झालेलीच आहे, तर अ, बघूया चेतन जर का लवकर घरी आले तर मी आणि चेतन आम्ही दोघं पण सोबत जाऊ सियानाला आणण्यासाठी. अ, पण म्हणलं बागेमध्ये आज अ, छान वातावरण आहे. ॲक्च्युली ऊन खूप जास्त झालेलं आहे आजकाल, पण आज लकीली थोडंसं असं क्लाउडी वेदर आहे, फार नाही, अगदी थोडंच किंचित, मध्ये मध्ये सूर्य येतोय जातोय असं चालू आहे. तर म्हणलं की मस्त जरासं बागेमध्ये फेरफटका मारावा आणि छान ग्रीनरी आहे बागेमध्ये, तर मस्त वाटतंय. ॲक्च्युली गेले काही दिवसांपासून एवढं ऊन झालेलं आहे, पस्तीस डिग्री असं टेम्परेचर जातंय. तर दुपारी म्हणजे एकदा का सकाळी साडेदहा नंतर अ, बाहेर यायला होतच नाही, एवढं कडकतं ऊन असतं. आणि आता आमचं रुटीन स्टार्ट झालेलं आहे, तर मग सगळं नियमित वेळच्या वेळी डिनर वगैरे या सगळ्या गोष्टी आता स्टार्ट झाल्या, कारण की स्कूल स्टार्ट झालं त्यामुळं. अ, तर म्हटलं की आज आता मुलांसाठी काय बनवायचं, तर म्हटलं पालक पराठे बनवूया. तर ते जस्ट मी आता पालक बॉईल करून ठेवलेला आहे, ब्लँच करून म्हणजे. अ, तो आता थंड झाला की मिक्सरला काढेन आणि मग पालक पराठे करेन. सियाना शौर्यचे फेवरेट आहेत पालक पराठे आणि सगळ्यांनाच आवडतात घरामध्ये आणि हेल्दी तर आहेतच. आणि कणिक संपली होती तर त्यामुळे तुम्हाला इथे पिठाचं अ, हे दिसत असेल बॅग. तर हा आटा आहे, मी सुजाता आटा वापरते. खूप जण मला विचारतात अ, कमेंटमध्ये की तू कुठला आटा वापरतेस, तर सुजाता आटा वापरते. अ, तर मी ह्या डब्यामध्ये कायम पीठ काढून ठेवते, जसं लागेल तसं पीठ काढते, अ, बाकीचं तसंच ठेवते पॅन्ट्रीमध्ये. तर आता जस्ट मी पीठ काढून घेतलं आहे याच्यामध्ये आणि अ, ते थोडंसं आता मला थंड होण्याची वाट बघते मी. एकदा का थंड झालं की मग पटकन पराठेची कणिक मळून ठेवेन, जेणेकरून घरी आले की त्यांना लगेच मस्त गरमागरम पराठे खायला देईन. आणि मग कसं पोटभरीचं पण होतं, हेल्दी पण होतं आणि मग मुलं दमलेली पण असतात, लवकर पण झोपतात. तर सात सव्वा सातपर्यंत अ, त्यांचा डिनर कंप्लीट करायचा असा माझा प्रयत्न असतो.
I got my friend to hold it, but she said I don't want to hold it. She placed it The climbing gym, I brought it with me to line up, and then I was holding it, and nine, and then I put it back on, and then and then in the classroom I couldn't find it.
me म्हणलं ते बघ, हगी कर शौर्याला. मी म्हणलं सकाळी जाताना skirt घातलेला आणि घरी येताना Skirt कुठे?
I love you, Grandma, all day. You wanna play with me?
बॅगेत ठेवलाय म्हणे खेळताना.
अच्छा.
Yay!
डे कसं होतं?
Great, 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 great! Look at that!
Wow, शौर्याला पण घेऊन आलो स्कूल मधनं, तर दोघांना एकामेकांना दाखवायचं काय काय क्राफ्ट केले. शौर्य दाखवतोय. कसं होता Siana First day?
I have books. They didn't teach us most. They not teach the most fun.
Look at this. हा
They fun they plan केले.
हो,
हो.
म्हणजे त्यांनी जास्त काही शिकवलं नाही, पण काहीतरी फन डे प्लॅन केलेला म्हणे. हो ना सियो?
हो.
काय होते? मी तुला मिस केलं, तू मला मिस केलं
हो.
किती?
Three thousand million when you left. And I still.
मुलांना घेऊन घरी आलो आणि मग त्याच्यानंतर त्यांचे हातपाय वगैरे धुतले, सगळं फ्रेश केलं थोडंसं आणि आता पराठे करायला स्टार्ट केलेलं आहे. जसं मी म्हणलंच होतं, सियानानी मला बघितल्या बघितल्या पहिला शब्द ती तेच बोलली, मम्मा I am hungry. तर म्हणून मग लगेच पराठे बनवायला स्टार्ट केलं आणि या बाजूला चेतनसाठी चहा पण टाकलेला आहे. चेतन एकटेच पिणार आहे चहा, सो खूप कमी आहे. आणि सियाना बघा रेडी होऊन पण आली परत खाली. आता आता तिला पराठे देते. काय झालं शौर्या?
I forgot my airplane and boat.
बरं, मी घेऊन येतो गाडी.
ओ त्याची गाडीमध्ये ते क्राफ्ट्स राहिले ना, तर म्हणून.
हा, आणतो आणतो मी. ओके.
हम्म.
Okay.
पण आजचा असा सियानाचा फर्स्ट डे ऑफ स्कूलचा जो video आणि आमचा जो एक्सपिरियन्स होता आणि मोस्टली इथल्या शाळांमध्ये फर्स्ट डे ऑफ स्कूल कसा असतो वगैरे या सगळ्या गोष्टी थोडक्यात शेअर करायचा तुमच्याबरोबर प्रयत्न केलेला आहे. I hope की तुम्हाला हा video बघायला आवडला असेल. जर video आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. ते तर तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. भेटते तुम्हाला उद्या सकाळी साडे दहा वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.